तर नाशिकनंतर पुण्यासह इतर शहरात देखील असे मोर्चे काढणार आहोत, असं खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. नाशिकमधील अराजकता विरोधात शिवसेनेचं या आधी देखील आंदोलनं झालेली होती. nashik मनपातील भ्रष्टाचारामुळे शहर हे बेकाल झालेलं आहे, असं देखील राऊत म्हणाले. गुंडगिरी, भ्रष्टाचार आणि बोकाळलेलं nashik मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलंय. मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षांच्या नेत्यांसह एकदा nashik फिरावं, असं देखील राऊत म्हणाले.
देवेंद्रजींनी एकदा दोन दिवस विरोधी पक्षाच्या नेत्यांबरोबर नाशिकमध्ये फिरावं. त्या- हा? त्यांच्याबरोबर नाही, त्यांच्या, त्यांच्या लोकांबरोबर, विरोधी पक्षाच्या लोकांबरोबर नाशिकमध्ये फिरावं आणि नाशिकची अवस्था एकदा पाहावी. आम्ही वारंवार त्यांना कळवून झालं, आमच्या लोकांनी आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले. शेवटी असं ठरलं की या नाशिकच्या प्रश्नावर shiv sena आणि मनसे यांनी एकत्र येऊन एक विराट मोर्चा काढावा, jan akrosh morcha काढावा आणि सरकारचं लक्ष वेधून घ्यावं.